सोलापूर ते श्रीशैल या श्री सिद्धेश्वर नंदीध्वज पदयात्रेला बुधवारी तेरा मार्च पासून मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर या पदयात्रेत पाच नंदीध्वज सहभागी होण्याचा योग जुळून आला.
गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर प्रतिवर्षी सोलापूर ते श्रीशैल दरम्यान नंदीध्वज पदयात्रा काढण्यात येते. प्रतिवर्षी दोन नंदीध्वज श्रीशैल इथं जातात. या ठिकाणी धार्मिक विधी आणि कार्यक्रम पार पडल्यानंतर ते सोलापूरला पुन्हा परततात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री बृहन्मठ होटगी यांच्या कृपाशीर्वादानं श्री शिवयोगी सिद्धेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट तसंच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा मार्च ते सहा एप्रिल दरम्यान या नंदीध्वज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं असून यंदा मात्र दोन ऐवजी पाच नंदीध्वजांचा या पदयात्रेत सहभाग आहे. बुधवारी सकाळी नऊ वाजता सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते आणि नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, आमदार विजयकुमार देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख तसंच माजी महापौर महेश कोठे, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, व्याख्यान केसरी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या जयघोषात पाचही नंदीध्वजांचं पूजन आणि आरती करण्यात आली. यावेळी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या अखंड जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर पारंपरिक मार्गानं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड तसंच पालखीसह हे नंदीध्वज हिरेहब्बू वाड्याकडे मार्गस्थ झाले. यावेळी संजय हिरेहब्बू, सूरज हिरेहब्बू हे भगवं वस्त्र परिधान करून तर नंदीध्वजधारक पारंपरिक बाराबंदी वेशभूषा करून यात सहभागी झाले होते. वाटेत ठिकठिकाणी पालखी तसंच नंदीध्वजांचं मनोभावे स्वागत करण्यात येऊन पूजन करण्यात आलं. मसरे गल्ली इथं रंगावलीच्या आकर्षक पायघड्या घालून आणि गुलाब पाकळ्यांची उधळण करत पालखीसह पाचही नंदीध्वजांचं मनोभावे स्वागत करण्यात येऊन आरती करण्यात आली आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच परिसरातील भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. प्रत्येकानंच नंदीध्वजांचं मनोभावे दर्शन घेऊन नमस्कार केला. दरम्यान ठिकठिकाणी झालेल्या स्वागतानंतर पाचही नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यात आले. यावेळी हिरेहब्बू परिवाराच्या वतीनं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचं तसंच नंदीध्वजांचं सागर हिरेहब्बू यांच्या हस्ते मनोभावे पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली. यावेळी बसवारूढ महास्वामीजी मठाचे मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, संतोष हिरेहब्बू, ओंकार हिरेहब्बू यांच्यासह हिरेहब्बू परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी संबळच्या निनादानं आणि हलग्यांच्या कडकडाटानं वातावरण चैतन्यमय बनलं होतं. दरम्यान या पदयात्रेविषयी राजशेखर हिरेहब्बू यांनी अधिक माहिती दिली. तब्बल अठ्ठावीस वर्षांनी यंदा पाच नंदीध्वजांसह ही पदयात्रा श्रीशैलला जाण्याचा योग जुळून आल्याचं राजशेखर हिरेहब्बू इन सोलापूर न्यूजशी बोलताना म्हणाले.
आणि ही प्रथा अशी आहे, सिद्धरामेश्वर मल्लिकार्जुनला भेटायला शिरशाला येणार. अठ्ठावीस वर्षानंतर हा पुन्हा योगायोग आला आहे. अठ्ठावीस वर्षापूर्वी लिंगायत तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली माझे वडील शिवानंद हिरेहब्बू यांच्या ह्याच्या आधिपत्याखाली पाच नंदी नेले होते. त्यानंतर आज अठ्ठावीस वर्षांनी पुन्हा आज योगायोग आलाय सिद्धरामेश्वरला मल्लिकार्जुनला भेटण्यासाठी. आणि ह्या यात्रेमध्ये सर्व भाविक उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. हा जो हा जो यात्रा आहे, एक महिन्याचा यात्रा आहे. एक महिना जवळजवळ एक महिना सव्वीस दिवस लागतात तिथं जायला. आणि त्या ठिकाणी श्रीशैल मंदिरात सोलापूरचा मान आहे. त्या ठिकाणी श्रीशैलचा जो थेर होतो त्या थेरसमोर आपल्या काट्याला मान आहे. म्हणून आज
हिरेहब्बू वाड्यातील पूजनानंतर कपिल सिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिराकडं हे नंदीध्वज भक्तिमय वातावरणात मार्गस्थ झाले. या ठिकाणी श्री मल्लिकार्जुनांचं दर्शन घेऊन जुन्या सिद्धेश्वर मंदिराकडं मोठ्या उत्साहात मिरवणूक मार्गस्थ झाली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख आणि अन्य मान्यवर देखील पायी जुन्या सिद्धेश्वर मंदिराकडं रवाना झाले. दरम्यान या ठिकाणी विश्रांती आणि महाप्रसाद होऊन मिरवणूक पुढं मार्गस्थ झाली. पहिला मुक्काम हा कुंभारी इथं राहणार आहे. यावेळी नंदीध्वजधारक आणि भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान सकाळी आणि सायंकाळी असा दररोज एकूण पंचवीस ते तीस किलोमीटर नंदीध्वजधारक पायी प्रवास करतात. नंदीध्वजधारक आणि पदयात्रेत सहभागी भक्तगणांना सकाळी अल्पोपहार, दुपारी तसंच सायंकाळी जेवणाची व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं केली जाते. यासाठी वेगळी टीम कार्यरत असते. याचं विशेष नियोजन केलं जातं, अशी माहिती शिवयोगी सिद्धेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे सिद्धेश्वर शेट्टी यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
सोलापूर ते श्रीशैल तब्बल अठ्ठावीस वर्षांनी निघालेली आहे. हे आम्ही एक वर्षापासून याची तयारी चालू केलेली आहे. पूर्ण राहण्याची, खाण्याची, जेवणाची पूर्ण व्यवस्था आणि पूर्ण पदयात्रा व्यवस्थित घेऊन जाणे हे आमच्या ट्रस्टच्या साठी एक वेगळी टीम बनवलेली आहे. म्हणजे एक पंधरा ते वीस आचार्य आमच्या सोबत आहेत, वाढपे वगैरे. आणि वाटेत ज्या ज्या गावातल्या लोकांचं जेवण आम्ही सगळं म्हणजे शेड्यूल तयार आहे मुक्काम आणि विश्रांतीच्या साठी. याप्रमाणे आम्ही रायचूरच्या पुढं होईल. आता यात्रेत नाही म्हणलं तरी पाचशे सहाशे लोकांचं सुरुवात आणि रायचूरच्या पुढं हजार लोकांचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
दरम्यान या पदयात्रेत पाचशेहून अधिक भक्तगणांचा सहभाग असतो. नंदीध्वजांबरोबर श्रीशैल इथं जाण्याची संधी मिळणं हे भक्तगण भाग्याचं मानतात. त्यामुळं अधिकाधिक भक्तगण या पदयात्रेत सहभागी होण्याचा प्रयत्न करतात आणि आपली सेवा अर्पण करण्यावर भर देतात.
आपल्याला माहित आहे, तपरत्न योगीराज शिवाचार्य महास्वामीने नाईन्टी फोरमध्ये काय तर काढलं होतं, नंतर नाईन्टी एटमध्ये सुरुवात जेव्हा केलं, हे अगोदरपासून तर आहे. आणि आपण एक पाच नंदीकोल आपलं सगळं एकत्रित होऊन जायचं असं नियोजन होतं. आता तर नियोजन झालेलं आहे. आता हिरेब्बू आणि हब्बू दोन्ही परिवार आपण सांगितलं होतं, सगळं एक निरंतर असंच चालायला पाहिजे म्हणून. बोला बोला. सगळं राजू हिरेब्बानी आणि सर्व आपलं जे हिरेब्बू आहे आणि अब्बू परिवार आहे दोन्ही आणि भक्त लोकांना घेऊन पाच काट दरवर्ष जायला पाहिजे.
ए ಇಲ್ರಪ್ಪ, ನಾ ಏನೂ ಇಲ್ಲಪ್ಪ. ಅವ ತಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ, ನಾ ಏನಿಲ್ಲಪ್ಪ.
काय असेल तर आपण आहे मागा.